नमस्कार, लोकविकास न्यूज लढा जन हक्काचा मराठी बातम्यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. उत्तर सोलापूर तालुक्यातील सीना नदीला आलेल्या पुरामुळे जलजीवन विस्कळीत झाले असून शेतकरी व नागरिकांना मोठ्या संकटाला सामोरे जावं लागत आहे. या गंभीर परिस्थितीचा आढावा रयत क्रांती शेतकरी संघटनेचे कार्याध्यक्ष दीपक भोसले व सहकारी अमोल वेदपाठक यांनी घेतला. फुल नाही फुलाची पाकळी या भावनेतून संघटनेच्या माध्यमातून पूरग्रस्तांना अन्नधान्य व पाण्याच्या बाटल्या वाटप करण्यात आल्या. मदतीच्या या कार्यामागे गरजूंना आधार देण्याची खरी सामाजिक जाणीव आहे. यावेळी दीपक भोसले व अमोल वेदपाठक यांनी सर्व नागरिकांना आवाहन केले की या कठीण प्रसंगी आपण सर्वांनी एकजुटीने पुढे येऊन पूरग्रस्तांना मदतीचा हात द्यावा. छोट्या मोठ्या स्वरूपात जरी मदत केली तरी ती संकटग्रस्तांसाठी मोठा आधार ठरेल.
मी दीपक भोसले, एक शेतकरी आहे. चळवळमध्ये, शेतकरी चळवळमध्ये काम करतोय. आज संपूर्ण महाराष्ट्रभर, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, पश्चिम महाराष्ट्रामध्ये ह्या अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी सीना नदी असेल, भीमा नदी असेल, अशा सगळ्या नदींना मोठ्या प्रमाणात पूर आल्यामुळं पुराच्या आसपास सगळे पिकं, सर जनावरं सगळे वाहून गेलेले आहेत. त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात ऊसा ऊस असेल, फळबाग असेल, त्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळं आज त्यांना काही लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. त्यामुळं इथले जे काही नागरिक, जे पूरग्रस्त नागरिक आहेत, हे सगळे भयभीत झालेले आहेत. गेले आठ दिवस झालं ह्या ठिकाणी त्यांना एक दिलासा म्हणून आज संपूर्ण महाराष्ट्रभर आम्ही सोलापूर जिल्ह्याच्या सर्व नागरिकांना आम्ही आव्हान केलं होतं. आमचे सहकारी अमोलजी वेदपाठक असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, त्यांनी एक मदतीचा हात म्हणून पुढे केल्यानंतर अनेक दानशूरांनी त्यांना मदत केली आणि त्या मदतीची एक आम्ही छोटीशी भेट म्हणून ह्या पूरग्रस्तांना दिलेली आहे. त्यांना दिलासा देण्यासाठी त्यांना एक छोटी मदत देऊन त्यांना कुटुंबाला लागणारं जे काय छोटे छोटे मग तो उपवासाचं असेल, रोजचं खाण्यापिण्याचं असेल. आता आम्ही कालच कलेक्टर साहेबांना फोन केला होता, ते तहसीलदारासोबत फोन केला होता की जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न आणि मोठ्या प्रमाणात गंभीर बनलेला आहे. त्यांना जे काय शासनानं दहा हजार तातडीची मदत केलेली आहे, ज्याच्या घरामध्ये पाणी गेलं आहे त्यांनासुद्धा कालपासून आपल्या जिल्ह्याचे जिल्हाधिकाऱ्यांनी चांगल्या पद्धतीने काम चालू केलेलं आहे. माझी कलेक्टर साहेबांना विनंती आहे, तुम्ही जे जे काय देताय, परंतु आज जनावरांचं मोठ्या प्रमाणात हाल होत आहे, त्यांना चारा व्यवस्थित मिळत नाही. तरी अनेक खाली जे काय तलाठी असतील, सर्कल असतील किंवा खाली तहसीलदार असतील, यांनासुद्धा त्या ठिकाणी आव्हान करावं आणि जे जे काय बाधित शेतकरी आहेत त्यांच्या जनावरांचा मोठा प्रश्न झाला. आज माणसाच्या जेवणा खाण्याचा चांगली व्यवस्था झाली आहे, अनेक दानशूर त्यांना मदत करत आहेत. तरी माझी या सर्व व्यापारी असतील, सर्वसामान्य नागरिक असतील, त्यांना मी आव्हान करतो की ह्या कुटुंबावर जी अवस्था वेळ आलेली आहे ते वेळ भविष्यात आपल्यावर येऊ नये, आपल्याला सुद्धा मदतीचा हात मिळावा, तुम्हीसुद्धा एक चांगल्या धाडसानं पुढे यावं आणि त्या सर्वसामान्य पूरग्रस्तांना तुम्ही जे जे काय तुमच्या ह्याच्या पद्धतीनं तुम्हाला देताल तेवढं द्या आणि त्यांना दिलासा द्या. या ठिकाणी आम्ही सगळ्यांना आव्हान करतो.
सराफ कट्ट्यातील अ, काही व्यापारी असतील आणि कापड व्यापारी असतील, अ, किराणा मालाचे भुसार व्यापारी असतील आणि माझ्या सर्व मित्रमंडळींनी मिळून अ, ह्या ह्या ज्या मदतीसाठी अ, सर्वजण धावून आले त्यांचे खूप खूप मी धन्यवाद देतो.
इतर व्यापारी.
आणि जसं आमच्या मित्रांनी सर्वांना मदत मदतीसाठी धावून आले तसं पूर्ण सर्व अ, संघटना असतील किंवा कोण कोणत्या संस्था असतील, कुठला मित्रपरिवार असेल, कोणता ग्रुप असेल, हे सगळं सर्वांनी फक्त एकच अ, लक्षात लक अ, मदतीसाठी धावून येण्यासाठी लक्षात घेऊन सर्वांना मदत करावी. आणि अ, सरकारला पण एकच आव्हान आहे की प्रत्येक शेतकऱ्याला ही मदत मिळाली पाहिजे. बिकट सध्याची परिस्थिती खूपच बिकट.
मी रिपोर्टर संग्राम बागल.